बातमीपत्राचे प्रायोजक आहेत RK बाजार. ॲप किंवा व्हॉट्सअपवरून ऑर्डर करा, किराणा वस्तू घरपोच मिळवा. Shop smart, save smart.
VTC ground रोडवरील नागराणी मंदिराजवळपासच्या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरणसाठी होत असलेले अडथळे दूर करण्याची महेश गायकवाड यांची उल्हासनगर आयुक्तांकडे मागणी. उल्हासनगर श्रीराम पेट्रोल पंप शेजारून आशळेगाव माणेरेगावकडे जाणाऱ्या या मुख्य रस्त्यावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून रस्ता रुंदीकरण, गटार दुरुस्ती, त्याचप्रमाणे रस्त्याचे कॉन्क्रीट करण्याचे काम सुरू असून नागराणी मंदिराजवळील परिसरात अरुंद रस्ता आणि रस्त्यांमध्ये अडथळे निर्माण होत आहेत. याची माहिती शहर प्रमुख महेश गायकवाड यांना मिळाल्यानंतर त्यांनी रस्ता निर्माणस्थळी भेट देऊन परिस्थिती जाणून घेतली असता महानगरपालिका यांच्याकडून ठेकेदाराला सहकार्य हवे असल्याचे स्पष्ट झालंय. याची दखल उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त शेख यांनी घेऊन मोठ्या प्रमाणात होणाऱ्या रहदारी ठिकाणी वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात होणारी गैरसोय दूर करण्याची विनंती शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी उल्हासनगर महानगरपालिका प्रशासक आयुक्त शेख यांना केली आहे.
4 नंबर रोड नागराणी मंदिरच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून अडचणीचे जे काही ठराविक स्पॉट आहेत, त्या ठिकाणी रुंदीकरणचे झालेले नाहीत. त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून काम स्लो गतीने चालू आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महानगरपालिका कॉपरेट करत नाही. तर मी आपल्या माध्यमातून महानगरपालिकेचे सन्माननीय शेख आयुक्त साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बारकाईने लक्ष देऊन या रस्त्याअंतर्गत ज्या ज्या त्रुट्या असतील त्या आपण संबंधित अधिकाऱ्यांना सांगून दूर कराव्यात. कारण की मोठ्या प्रमाणात रहदारी असलेला हा रस्ता आहे. रिक्षावाल्यांना, दुचाकीवाल्यांना, इतर वाहनांना अतिशय नाहक अडचणीचा विषय ठरलेला आहे. त्यामुळे आपण बारकाईने लक्ष द्या अशी विनंती करतो.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, Ulhasnagar.